आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात रमजान ईदनिमित्त सामूहिक नमाज पठण, पोलीस अधीक्षकांनी मुस्लिम बांधवांना दिल्या शुभेच्छा. धुळे शहरातील अंजनशाह दर्गा ईदगाह मैदानासह जिल्ह्याभरात एकशे सत्याऐंशी ठिकाणी मुस्लिम बांधवांनी रमजान ईदनिमित्त सामूहिक नमाज पठण केले. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनीही मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्यात. ईदनिमित्त चिमुकल्यांमध्येही उत्साहाचं वातावरण असून एकमेकांना आलिंगन देत त्यांनी शुभेच्छा दिल्यात. दरम्यान रमजान निमित्त विविध वस्तूंसह कपडे आणि दागिन्यांची खरेदी मोठ्या प्रमाणावर झाली. रमजानचा एक महिना मुस्लिम बांधवांकडून रोजा अर्थात उपवास ठेवल्यानंतर आज सर्वत्र ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील पांझरा नदी किनारी अंजनशाह दर्गा ईदगाह मैदान, चाळीसगाव रोडवरील सोनापूर कब्रस्थानासह जिल्ह्यातील एकशे सत्याऐंशी ठिकाणी सकाळी आठ वाजता मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिकपणे नमाज पठण केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.